सायली ये बस आणि नाश्ता करून घे.
आई, तुम्ही बसा ना, मी वाढते.
सायली, तुला सांगितलं ना, तू आधी बस आणि नाश्ता कर. अ, सायली, तू तर कुठल्याही कामाला हात लावायचा नाहीयेस, कळलं? बस बस अर्जुन, बस. अ, आणि हो अश्विन, तुला मी डाएट चार्ट सांगितलेला, तू केलास का?
एकदम रेडी आहे मामा.
ठीक आहे, मग तो तू मला पाठव, मी बघून घेते.
डाएट चार्ट आपल्याकडे कोण करणार आहे डाएट?
अ, मी नाही डाएट करणार आहे मम्मा, सगळं काय चाललंय? कळेल कळेल, वेळ आली की सगळ्यांना कळेल.
म्हणजे मला सुद्धा सांगणार नाही तू?
अह, सांगण्यासारखं काही नाहीच आहे पूर्णाजी.
हो हो पूर्णाजी, काहीच नाही आहे सांगण्यासारखं.
सायली, तू नको ह्याच्यात पडूस, मी पूर्णाशी निवांतपणे बोलेन. हा, तू फक्त आराम कर. आणि हो, आता तू गॅसच्या जवळ अजिबात जायचं नाहीयेस. आणि तुझ्याकरता आता मी रोज बदाम भिजत घालणार आहे, ते तू खायची आहेस. आणि रोज शहाळ्याचं पाणी सुद्धा प्यायचंय, म्हणजे तुला रोज फ्रेश वाटेल.
मामा तर खूपच एक्साइट झाली आहे. तिला समजवणं मला खूप कठीण जाणार आहे.
अश्विन, सायली आजारी बिजारी नाहीये ना? मग
तुला कळेल, जरा धीर धर, हं? कळेल तुला.
सांग ना. बोला ना. हो, सांगा ना.
मामा, मला काही बोलायचं आहे.
हा, बोल बोल.
तू उभी काय, बस ना.
अरे नाही, ते असू दे, तू बोल बोल.
अरे मला या घरात कुणी काही सांगणार आहे की नाही?
हो पूर्णाजी, मला ऍक्च्युली आज अ, मामाशी आणि तुम्हा सगळ्यांशी काहीतरी महत्वाचं बोलायचं आहे.
कशाबद्दल?
अम, सांगतो ना मी, सांगतो.
अरे बोल ना.
मला ते अम, संध्याकाळी बोलतो मी, संध्याकाळी. बायको चल, ये. आता चल.
अरे काय हे वेड्यासारखं आहे?
अर्जुन, सायली, अरे तुम्ही नाश्ता पण नाही केला.
काय सर तुम्ही, आपलं ठरलं होतं ना खाली सगळ्यांना सांगायचं, आयत्या वेळेला तुम्ही कच खाली.
काय करू मिसेस सायली, पण मामाच्या चेहऱ्याकडे बघितल्यावर मला काही बोलताच नाही आलं. I mean, मी कसं सांगू तिला की तुला नातू किंवा नात काही होणार नाहीये.
खरं तर ना आपण आधी तालीम करायला हवी होती, म्हणजे हे असं झालं नसतं.
तालीम? ठीक आहे सर.
हम्म. म्हणजे म्हणजे असं समजा की मी आई आहे आणि तुम्ही माझ्याशी बोला, मला अगदी खरं खरं सांगा.
हा, गुड गुड.
मी आई आहे. अर्जुन बोल ना बाळा, तुला काही बोलायचंय का?
हा अ, मामा, अ, मला ना तुला हे अ, सांगायचं की अ, आम्हाला तुला
अर्जुन चटकन बोला, मला खूप काम आहे.
हा मामा, ते काय ना, अम, बाळ.
बाळाचं काय?
हा? तुला आम्हाला बाळ व्हायला हवंय ना?
हो.
ओ, होईल ना, होईल होईल होईल, आम्हाला बाळ होईल.
सर, असं टेन्शन घेऊन तुम्ही काही बोलणार आता?
हा? I am so sorry, I am I am really sorry. म्हणून मी सांगत होतो मला हे जमणार नाही मिसेस सायली. ए, ए, आपण काम करूया, आपण अ, हे उलट करूया.
आ?
मी मामा होतो आणि तुम्ही रिहर्सल करा.
मी?
ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला भेटणार आहे, सायली आणि अर्जुन शेवटी प्लॅनिंग करतात की आपण काहीही करून घरात सगळ्यांना सांगून टाकूया की आपण असं बाळाचं प्लॅनिंग करत नाही आहेत. तर अर्जुन आणि सायली ठरल्याप्रमाणे खाली येतात. सगळेजण डायनिंग टेबलवरती ब्रेकफास्ट करत असतात. कल्पना मात्र खूप उत्सुक असते. ती अश्विनला विचारत असते, तू सायलीचा डाएट चार्ट वगैरे केला का? पूर्ण आजी चकित होऊन विचारते, डाएट चार्ट कसला? तर कल्पना बोलते, मी तुम्हाला वेळ आल्यावरती सगळं सांगेल. सायली अर्जुनला खुणावते सगळं सांगण्यासाठी, पण अर्जुनची काही हिंमत होत नाही. तर पुढील भागामध्ये आपण पाहूयात की सायली आणि अर्जुन खरंच कल्पनाला सगळं खरं सांगून टाकतील का किंवा न सांगता कल्पनाची विश पूर्ण करतील का? तर मित्रांनो, तुम्हाला जर असेच नवनवीन अपडेट्स पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.